उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिकेचा कारभार भोंगळ आहे, इथं सर्वसामान्यांची कामं होत नाहीत असं सांगत भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगरपालिकेवर धूळफेक मोर्चा काढत नगरपालिकेच्या भोंगळ कारभाराचा पाढाच वाचला. त्याला उत्तर देताना मुख्याधिकारी यांनी आम्ही प्रयत्न करतोय, लवकरच कारभार सुधारलेला दिसेल असे म्हटले आणि लगेच सत्ताधारी आमदार पक्षाचे माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे यांनी मुख्याधिकारी यांचे काम चांगले आहे असे सांगत भाजपाच्या पंकज दबडे यांनी नगरपालिकेतील जनता दरबारामध्ये काहीही कामं झाली नाहीत अशी टीका केली होती. त्याला प्रत्युत्तर दिल्याने सर्वसामान्य जनता मात्र बुचकळ्यात पडली आहे. अनेक ठिकाणी पाणी सुटत नाही तर दुपारी एक ते दोन पर्यंत घंटागाडी येते, अनेक ठिकाणी कचरा पडलेला आहे अशा तक्रारी होत असताना सत्ताधारी गटाने मात्र मुख्याधिकारी यांचे काम चांगले असल्याचे म्हटल्याने सर्वसामान्य जनतेतही आता स्वच्छतेवरून दोन गट पडलेत का असा प्रश्न उठत आहे. पाहूयात काय म्हणालेत ते.
निष्क्रिय प्रशासन करायचं काय? Vita नगरपालिकेच्या निष्क्रिय प्रशासनाचं करायचं काय? Vita नगरपालिकेच्या निष्क्रिय प्रशासनाचं करायचं काय? Vita शहरातील स्वच्छता, Vita शहरातील स्वच्छता. शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय जनता पार्टीचा, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, समाज कल्याण सभापती ब्रह्मनाथ पडळकर साहेबांचा. Vita शहरातील स्वच्छता, Vita शहरातील स्वच्छता, घंटागाडी वेळेवर, घंटागाडी वेळेवर. Vita शहरामध्ये नागरिकांना मूलभूत सुविधा.
ज्या घंटा गाड्या येतात कचऱ्या घेऊन जायला, त्या फक्त रूट मेंटेन करतायत. म्हणजे यांचा जो रूट ठरलेला आहे तो कधी पण रूट मेंटेन करायचा, म्हणजे त्याला आज काही लिमिट नाही किंवा जी वेळ घालून दिलेली आहे त्या वेळेवर त्या जात नाही. त्या अशा अनेक तक्रारी या आमच्याकडे आल्या. त्या तक्रारीची पंकज भैया दबडे यांनी आणि इथल्या Vita शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी जाऊन ह्या सगळ्या गोष्टीची खातरजमा केली आणि जी खातरजमा केली, एक बोर्ड होत्या माझ्याकडे, जी खातरजमा केली त्या खातरजमा करताना जे आम्ही सांगितलं ही कुत्र्यांची परिस्थिती आहे Vita शहरामध्ये, ही कुत्र्यांची परिस्थिती आहे, ही गटारींची परिस्थिती आहे, काय दाखवा. या सगळ्या गोष्टी या सचित्र आपल्याला दिसाव्यात, या शहराला दिसाव्यात म्हणून म्हणून या सगळ्या गोष्टी आज या बोर्डाच्या माध्यमातून आपण Vita शहरामध्ये ही केलेला आहे. आजचा धुळफेक आंदोलन जे आहे या आंदोलनाच्या निमित्तानं या मतदारसंघाचे नेते सन्माननीय ब्रह्मानंदजी पडळकर साहेब, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष राजीभाऊ पवार आणि सर्वच पदाधिकारी या मोर्चाला उपस्थित राहिला, त्याच्याबद्दल पहिल्यांदा मी आपलं अभिनंदन Vita शहराच्या वतीने करतो. धुळफेक आंदोलन खरं तर प्रशासन या विकासाच्या नावाखाली किंवा या सगळ्या कामाच्या नावाखाली लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकते अशा पद्धतीची भावना या Vita शहरवासियांची झालेली आहे. याचं ही प्रतिकात्मक शेड आंदोलन आहे धुळफेक, की तुम्ही आमच्या डोळ्यात ही धुळफेक करू नका. तुम्ही शासनाचे सेवक म्हणून इथे काम करताय आणि इथे शासनाचे सेवक म्हणून काम करत असताना तुम्ही शासनाचे सेवक म्हणूनच काम करा, तुम्ही कुणाचे तरी सेवक म्हणून इथं काम करू नका, अशा पद्धतीची भावना घेऊन आजचा मोर्चा आहे. वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळे विषय या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही ज्या दिवशी निवेदन दिलं त्या दिवशी या निवेदनामधल्या काही गोष्टी सुटाव्यात अशी आमची भावना होती. आज सुद्धा त्या गोष्टी काही सुटलीत का नाही त्याच्यावर बाह्य बोलतील, पण मी एवढंच सांगतो की आजचं आंदोलन म्हणजे हे Vita शहरातील नागरिकांचा उद्रेक आहे. तुम्ही म्हणताय की इथं कोणाची तक्रारच नाही, मग ही जी सगळी माणसं आहेत या माणसांचे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांची खऱ्या अर्थाने इथं सोडवणूक झाली पाहिजे. आणि जर का अशा पद्धतीनं सोडवणूक नाही झाली तर इथून पुढचं आंदोलन हे साहेब आम्ही वेगळ्या पद्धतीने करणार आहे की आम्ही हे शहर देशामध्ये प्रथम आलं, या देशामध्ये प्रथम आलेल्या शहराचे हे तालुक्यातलं Vita शहर ही आमची एक महत्वाचं ठिकाण आहे, आमची राजधानी आहे तालुक्याची, आणि या ठिकाणचं नाव लौकिक हा साजेसा असला पाहिजे, तो तसा राहिला पाहिजे. या भूमिकेनं आज आम्ही प्रतिनिधिक स्वरूपामधलं आजचं आंदोलन आहे, आम्ही सगळ्याला बोलवलं नाही, पण ज्यावेळेला अशा पद्धतीने आंदोलन त्यावेळेला त्याचा निश्चितपणाने उद्रेक होईल. यानंतर मी आमच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सचिव आणि ज्यांनी या मोर्चाचं आजचं नेतृत्व केलं त्या अर्चनाताई दबडे ताईंना मी वहिनीला विनंती करतो, तुम्ही पण पुढे या इथं.
धुळफेक आंदोलन करण्याचं ह्या मागचं कारण असं आहे की विट्यातील जनतेच्या डोळ्यात धूळ फेकली जात आहे. स्वच्छते नावाखाली स्वच्छते पुसून चालू आहे. लोकांच्या बऱ्याच समस्या येत आहेत. मी विट्यात राहायला आहे शाहूनगरला. आमच्या भागात अशी समस्या आहे, घंटा गाडी वेळ देत नाही, घंटागाडी टायमिंग नाही, कधी सकाळी येते, कधी दुपारी येते, कधी संध्याकाळी येते. घंटागाडीचं नियोजन फसलेलं आहे. दुसरा विषय आहे की जे गटर आहेत, गटर स्वच्छ केले जात नाहीत किंवा गटरातली घाण काढले आठ आठ दिवस नगरपालिकेची वाहनं जिथे कचरा गोळा करत जात नाहीत, तो कचरा परत रस्त्यावर गटरात पडतोय, परत गटर चॉकअप होतोय. तिसरा विषय आहे की रस्त्याकडलं जे गवत उगवत आहेत ते गवत अजिबात कर्मचारी काढत नाहीत. आम्ही फोन लागतो करा साहेबांना, साहेब असा असा एरिया घाण आहे, स्वच्छ करा इथला. चौथा विषय असा आहे की मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त नगरपालिका प्रशासन करत नाही, लसीकरण करत नाही किंवा त्यांचा जो ठेका आहे धरायचा तो काही हालचाल दिसत नाही केलेली. औषधाच्या विषयात औषध मी बरेच महिन्याला औषध फवारणी केलेली बघितलीच नाही. आतापर्यंत असं दिसतंय की मला ह्या दोन वर्षात औषध फवारणी केलेलीच नाही. किंवा जी फॉगची मशीन आहे मच्छर पळण्यासाठी, ती मशीन सुद्धा बंद ठेवल्या, त्याचा वापर अजिबात करत नाहीत. आणि सगळं बघितलं आम्हाला लक्षात असं आलं की स्वच्छता कर्मचाऱ्यांची कपात केल्या, यांची वाहनं सुद्धा कमी केली, कारण त्यामुळे हे सगळं अवस्था झाल्या, Vita शहरात बिकट अवस्था झाल्या. त्यासाठी मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे, साहेब तुम्ही लक्ष देऊन पुढं कर्मचारी वाढ लोकांची स्वच्छतेची अडचणी संपवल्या पाहिजे तुम्ही. असा विषय आहे की पावसाच्या अगोदर साहेब तुम्ही रस्त्या विट्यातील गटर रस्ते साफ करून घेतले पाहिजे. तुम्हाला भेटलो का त्याविषयी?
परत परत सांगा दोन मिनिटं.
राजकारणाविषयी बोलतो. आता जे राजकारण चालू आहे, मध्ये जे जनता दरबार घेतला मागच्या आमदारांनी, आता मागच्या पंधरा वर्षा पाठीमागं, त्या जनता दरबारात लोकांच्या समस्या काही केल्या नाही. त्या तिथं फक्त चिटलेट कोणाला पाहिजे, सत्तर अर्धा चिटलेटचा ह्यांचं कार्यकर्ते प्युअर चिटलेटचं काम बघितलं. दरबारात ह्यांचीच दोनशे कार्यकर्ते, जनता नाहीच दरबारात त्या. आणि तिथं काय बघतो करतो, काय चाललंय काय नाही. त्यांना जर घ्यायचंय दरबार घ्यायचा आहे तर त्यांनी घेतला पाहिजे, स्वच्छतेविषयी घेतला पाहिजे, आरोग्याच्या विषयी घेतला पाहिजे, कचरा उचलत नाही त्याविषयी घेतला पाहिजे. त्यांनी तुम्हाला काम करा, तुम्ही काम करून दावा, सोशल मीडिया तुम्ही हे करू नका, लोकांना फोटो टाकून तुम्ही बोलवून लोकांना बोलू नका तुम्ही. इथं शेठ ह्या परिस्थिती जनता दरबार परिस्थिती अशी आहे की राजा बोले दर हाले, नुसतं ह्यांनी सांगायचं, नुसतं अधिकारी मन हलत होती, काही लोकांची कामं होत नाहीत. आता राष्ट्रपती महोदयांनी Vita नगरपालिकेला पहिला क्रमांकाला बक्षीस दिलं होतं. आज आम्ही Vita नगरपालिकेला आमच्या वतीनं एक भेट दिल्या, कचऱ्याचा हार आणला आम्ही, तो खाली आम्ही आमच्या गेटला बांधणार आहे. कारण ह्यांनी हा बदल केलाच पाहिजे. सीओ साहेब तुम्ही ठेकेदारांना करू नका, तुमच्या दबासला आम्हाला सांगा, मला वरून फोन येतो का नगर विकासातून? आमचे नेते देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत, ते सगळं बंद करतो आम्ही. तुम्ही तुम्ही लोकांच्या काम करून घेतली पाहिजे, तुम्ही कोणाला दबाव बळी पडू नका. कारण आम्हाला दिसते सांगतो लोक तुम्ही दबाव बळी पडताय, तुम्हाला काय तुमच्या पाठी आमच्या ठाम उभा आहे. आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेब हे जे पालकमंत्री दादा जिल्ह्याचे पाहिजे त्यांच्या आम्ही कानावर घालणार ह्या गोष्टी. इथं सगळा बोपड चालू आहे, इथं लोकांची कामं होत नाहीत आणि ह्यानंतर तुम्ही तुमच्या कारभारात बदल केला पाहिजे. ठेकेदाराकडून तुम्ही तुमची कामं करून घेतली पाहिजे. ती नाही घेतल्यापेक्षा पुढची तीव्र अंदाज आम्ही करूच, हा आमचा इशारा आजचा.
या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगरपालिकेवर धुळफेक मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष दाजीभाऊ पवार, संदीप तात्या ठोंबरे, माझे सहकारी मित्र पंकजभाई दबडे, करण जाधव, माणिक शेख आणि सर्व सहकारी. खरं तर जिल्ह्यात आणि देशात गाजावाजा असलेली नगरपंचायत, नगरपालिका आणि आम्ही एक नंबर घेतलाय म्हणून आपण खरं तर मिरवतोय. आणि जर बघितलं असलं तर शहराच्या कुठल्या चार भागामध्ये जर आपण काम केलं आणि त्या कामाच्या माध्यमातून जर तुम्ही देशामध्ये नंबर घेत असाल तर खारे फार दुर्दैवी आहे. या शहरामध्ये गटाराचा प्रश्न तर जर तुम्ही बघितला, माझी प्रशासनाला सांगणं आहे, समज आहे, अरे तुम्ही खाली गेला पाहिजे, एशीतून खाली गेला पाहिजे, तुम्ही गावातल्या उपनगरामध्ये गेला पाहिजे, मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त केला पाहिजे. नाहीतर तुम्हाला ह्या दादाचा फोन आला की येस आणि त्या दादाचा फोन आला की येस, पुढची तुम्ही सोडली पाहिजे. कुठंतरी हा Vita शहर चांगल्या पद्धतीनं आपल्याला देशामध्ये एक नंबर आहे तर अजून आपण आलं पाहिजे आणि मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. आता तुम्ही बघितलं असेल तो भोसले कोण अधिकारी आहे तो जर मला माहित नाही, जर तुमचं कर्मचारी जर उद्धट उत्तर देत असतील तर एक दिवस आमच्याकडं प्रशासन चालवायची तुम्ही संधी द्या, आम्ही नाल ठोकून त्यांना सल्ल करू. आमच्यात तेवढी ताकद आहे. आज इथं जनता आले तर आमच्या माता माऊल्या बघितलं असेल विट्यामध्ये पहिला मोर्चा निघतोय आणि ही खरं तर प्रशासनाला जाग आली पाहिजे. मला वाटतंय कुणाच्या तरी दबावाखाली, कुणाच्या तरी मर्जीनं ही नगरपालिका चालत नाही. ही नगरपालिका जनतेच्या ह्याच्यापासून चालली पाहिजे. तुम्ही जनतेचं सेवक आहात, तुम्ही कुणाच्या तरी मसरावलं गडी नव्हे, ही तुम्ही पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही जनता कर भरतो आणि त्यावेळी तुम्हाला पगार मिळतो. तुम्हाला आता बघायला मला सांगतो उपनगरामध्ये बरेच प्रश्न आहेत. हे मोकाट कुत्रे असू द्या, तुम्हाला सांगतो गटर आहेत, अनेक शासकीय लोकांना मला वाटतं घरकुल सुद्धा बऱ्याच ठिकाणी मिळत नाहीत. आणि ह्या जर अशा जर परिस्थितीमध्ये तुम्ही नुसतं एक नंबर म्हणून आवाज जर मिळत असला, तुमच्या विनंतीला मान देऊन भैयांनी आंदोलन मागचं पुढे घेतलं होतं हे तुम्हाला पण माहित आहे. आम्हाला पण वाटतं की या शहराचा विकास व्हावा, पण या शहराचा विकास जर होत असेल आणि या जर हे ठेकेदार तुमचे घाण काढणारे ठेकेदार म्हणजे आता मला बोलू नये पुन्हा तर एखादे चमचे, आणि ते चमचे या महापालिकेमध्ये जर दादागिरी करून जर कामच करत नसतील तर या चमच्याचा बंदोबस्त तुम्ही जर करत नसला तर आम्ही करू आहे, तुम्हाला मी विनंती करतो. आणि पहिली गोष्ट, तुम्ही प्रशासन आपल्या दारी हे तुम्ही पहिलं अभियान राबवा. नाहीतर काय होतं इथं बघतोय आम्ही, कोणतरी येते ते पुढच्याला पुढच्या लावते, मोकाट मोकाट जनावरे आणण्यापेक्षा मोकाट माणसं इथे जास्त आहे ती, त्याचा बंदोबस्त तुम्ही केला पाहिजे. आणि या शहराचा विकासाच्या बाबतीतला कायापालट तुम्ही केला पाहिजे. आज तुम्ही प्रशासन म्हणून एक जबाबदार अधिकारी म्हणून इथं काम करताय आणि Vita शहर हे फार चांगला आहे आणि या शहराचं तुम्ही प्रमुख म्हणून काम करताय. इथं मोर्चा निघणं खरं तर दुर्दैव आहे, पण या माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या बंधूंनी मोर्चा काढला, हे प्रशासनाला जाग करण्यासाठी काढलाय. आमचा ध्येय काय तुम्हाला बदनाम करायचं नाही, पण तुमचे जर कार्यकर्ते, तुमचे जे कर्मचारी चुकीचं काम करत असले तर त्यांना ठेचलं पाहिजे आणि त्या अशा कार्यकर्ते तुमच्या तुमच्या कर्मचाऱ्यांना जागेवर तुम्ही सत्तेने त्याला घरी बसवलं पाहिजे. आजपासून आम्हाला ते की आठ दिवसामध्ये रिझल्ट जर नाही मिळाला तर पुन्हा आम्ही आसोड मोर्चा, प्रशासनावर आसोड चालवू आणि प्रशासनाला कसं कार्यालय चालवायचं आहे ही तुम्हाला आम्ही दाखवून देऊ. आज तुम्हाला या Vita शहराच्या वतीनं इथं मोर्चाला आलेला आहे. मोर्चाच्या पुढे तुम्ही सामोरं जावं, त्यांचे जे काय तुम्ही दोन शब्द बोलून जी काय त्यांची आमची मागणी आहे ती मान्य करावी. खरं तर विट्यामध्ये फार राजकारण होतंय आणि राजकारणाचा भाग म्हणून तुम्ही बाजूला जावा. इथं राहणारी लोक सत्तेतले असतील, सत्तेच्या विरोधातले असतील, पण प्रत्येकाचं काम करायची जबाबदारी तुमची आहे आणि ती जबाबदारी तुम्ही शिव म्हणून पार पाडताना आम्ही आज सांगतोय, कोणी जर आलं तर ते बघतोय आम्ही पोलिटिशियनवर एवढा मोठा प्रचंड दबाव असतोय, तुमच्यावर एवढा मोठा दबाव आहे. अरे तुम्ही शाळा शिकला स्वतः, तुम्ही पुस्तकं स्वतः वाचली, तुमच्या आई बापाने तुम्हाला शाळा शिकवली तेव्हा तुम्ही असल्या मोठ्या पदावर गेलाय. ही मला प्रत्येक अधिकाऱ्याला सांगायचं आहे. हे पुढारी कोण आठवी नववी दहावी पुढारी शिकलाय तुम्हाला सांगतोय असं कर तसं कर. तुम्ही प्रशासन तुमच्या पद्धतीने चालावं ही तुम्हाला मी समज देतोय आणि आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही एवढ्या उन्हाचं आणि एवढ्या ह्याच्यात गरमीत माझ्या माता भगिनी, खरं तर Vita शहरामध्ये महिला बाहेर पडणं ही फार मोठी काळाची गरज होती आणि आज आपल्या महिला बाहेर पडलेत. महिलांचा सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथंच मी थांबतो.
आज मी घरकुलमध्ये राहते, पण घरकुलचं काही इतके घाण, एक दोन वर्षापूर्वी एवढं भारतात नंबर नंबर आपल्या Vita शहराचा स्वच्छतामध्ये आला होता, पण अशी दुर्दशा त्या घरकुलची झाली आहे की जेणेकरून महिना महिना गटर उपसायला गाडी कर्मचारी येत नाहीत, कचऱ्याची गाडी दिवसाआड येते.
महाराज महाराज.
आता एक दोन तीन दिवस झाले रोज रेग्युलर यायला लागले. कचरा कुंडी आहे तिथे एवढा कचरा साचला जातो, तो कचरा उचलला जात नाही. माझी एवढी विनंती आहे की घरकुल आहे म्हणून काय तुम्ही त्यांना काय वाईट टाकता का? त्यांना काय मन वगैरे काय नसते का?
स्वच्छता झाली पाहिजे. लहान लहान मुलं आहेत तिथं, आजारी पडतात, मच्छर इतके झालेत का नाही, खूप मच्छर झालेत तिथे. माझी एवढी सीओ साहेबांना विनंती आहे की स्वच्छ घरकुलसाठी जरा त्यांनी वैयक्तिक लक्ष द्यावं आणि स्वच्छता करून घ्यावी.
Vita नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी माननीय विक्रमसिंह पाटील यांना एक मे दिनाचं औचित्य साधून Vita नगरपालिका प्रशासन नगर विका विकास विभागामध्ये प्रथम क्रमांक आल्याबद्दल आदरणीय जिल्हाधिकारी माननीय काकडे साहेब यांनी मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी विटे शहरामध्ये रुजू झाल्यापासून शहरामध्ये असलेली स्वच्छता, शहरामध्ये असणारे सर्व नागरिकांचे कामकाज आणि नगर विकासाबाबत त्यांनी केलेली उल्लेखनीय कार्य याबाबत आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांनी माननीय मुख्याधिकाऱ्यांचा ह्या जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक आला म्हणून गौरव केला. खरं तर विक्रमसिंह पाटील साहेब, आपण या विटे शहरामध्ये आल्यापासून स्वच्छतेच्या बाबतीत अतिशय चांगले निर्णय घेतले, कारण आपण उपायुक्त म्हणून सोलापूर या ठिकाणी काम करत असताना तिथला अनुभव या ठिकाणी आपण पूर्णपणे अभ्यासपूर्वक या विटे शहरामध्ये मांडला. असणारे कर्मचारी, असणारे अधिकारी यांना बरोबर घेऊन या विटे शहराचा चेहरामोहरा आपण आज या ठिकाणी बदललेला आहे. खरं तर या विटे शहराची मागच्या आठ दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात यात्रा झाली. याही यात्रेमध्ये आपण आपले सर्व कर्मचारी, सर्व सफाई कर्मचारी, सर्व सुपरवायझर यांना घेऊन शहराची स्वच्छता राखण्याबाबत आपण अहोरात्र काम केलं आणि या शहरामध्ये दोन अष्टमी झाल्या, एक नवीन यात्रा कमिटी, पहिली यात्रा कमिटी. खरं तर या शहराची लोकसंख्या एक लाखापर्यंत आहे आणि अष्टमी दोन झाल्या. काम करत असताना कर्मचाऱ्याची मर्यादा आणि कामाचा आवाका पाहिला गेला असता आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं. या शहरामध्ये यात्रा कमिटीच्या माध्यमातून दोन आयटम सगळे भरले, दोन पाळणे भरले, दोन कुस्त्या भरल्या, दोन बैलगाडी शर्यत भरल्या, दोन खिरी भरल्या. एवढं सर्व दोन गोष्टी करत असताना आपण दोन्ही ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वच्छतेचं या शहरामध्ये काम केलं. त्याबद्दल मी तुमच्या शहरवासियाच्या वतीनं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि आम्ही तुमच्या पाठीमागं ठामपणे उभा आहोत. आपण जे सांगाल ते आम्ही या स्वच्छतेच्या बाबतीत इथून पुढे शहरासाठी अहोरात्र काम करीन. खरं तर आपण या शहरामध्ये आल्यापासून पूर्वी जशी स्वच्छता होती त्याच्यापेक्षाही एक का कन्सर्ट आज या शहरामध्ये स्वच्छता आहे. इथून पुढेही आम्ही या स्वच्छतेच्या बाबतीत नागरिकांना कोणत्याही प्रकारचं आरोग्याच्या बाबतीत तोशीच निर्माण करून देणार नाही. आपण जे सांगाल, नागरिक जे सांगतील ते आम्ही रात्र काम करेन. या शहराच्या स्वच्छतेसाठी आम्ही आपल्या पाठीमागं ठामपणे आहे. आपण नियोजन करा, या बाबतीत आम्ही कुठेही कमी पडणार नाही. या ठिकाणी आम्ही सर्व विटेकर आदरणीय सुहासभाई यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज आम्ही आपला या Sangli जिल्ह्यामध्ये आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी उल्लेखनीय काम केल्याबद्दल आपला जिल्ह्यात प्रथम क्रमांकाला, खरं तर या शहरवासियाच्या वतीने खरं तर आपला सत्कार करायला पाहिजे होता, पण आज या ठिकाणी वेगळ्या प्र प्रकारे त्याला हे देण्यात आलं, त्याच्याशी मी काही बोलत नाही, परंतु आपण उल्लेखनीय काम केल्याबद्दल आम्ही तमाम शहर विषय वासियाच्या वतीने आपला सत्कार करतो आणि आपल्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभा राहतो, एवढी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. अकरावी व बारावी science, J E E, C E T, NEET आणि एन डी एसाठी चौदा वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.